नमस्कार. तर मी सध्या आहे तुषारदादा दादा सरकार यांच्या दावणीला आणि बऱ्याच दिवसांपासून आपण खऱ्या अर्थानं या दावणीचं विशेष म्हणजे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचे नंदी दादा यांच्या दावणीला असतात आणि दादा त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ करत असतात. आणि बऱ्याच दिवसांपासून स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार यांचं नाव खऱ्या अर्थानं त्यांचा संघर्ष चाललेला गुलालासाठी आणि आता सर्जा या नंदीची जी नवीन खरेदी झाली तेव्हापासून पुन्हा एकदा मैदानात त्यांचं नाव गाजतंय आणि खऱ्याच त्याच संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत आणि सर्जा या नंदीची खरेदी, त्या नंदीचा प्रवास आणि आतापर्यंत गुलालात राहण्याचा आणि जे नाव गाजतंय त्याच्याबद्दलचं बरंचसं काही आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून दादा आपल्याला काय सांगता येते. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादांच्या म्हणजे दादा आपल्या दावणीला तर अनेक नंदीची खरेदी होत असते आणि दादा सरकार दावण म्हटलं की एक अनेकदा म्हणजे अनेक नंदीची खरेदी होत असल्यामुळं एक मोठी दावण म्हणून याच्याकडे बघितलं जातं.
हो.
तर दादा आपण पहिल्यांदा तर बघूया कोणकोणती नंदी आहे तुमच्यापाशी आता.
हा आमचा सुंदर आहे. हा सुंदर म्हणून आपलं
बघू शकताय हा असणारा सुंदर एकदमच अग्रेसिव्ह आहे.
तिकडे पाठीमागनं जा. अच्छा.
हा पण मैदानामध्ये आहे?
हो, काल त्याने 5 नंबर केला किनईला.
किनईच्या मैदानात.
हा तुफान थोडासा आजारी असल्यामुळे काय अजून मैदानात त्याला काय चालू काढलेला नाही.
तुफान काय झाले तुफानला?
त्याला थोडस ह्याला म्हणजे फुफ्फुसाला इन्फेक्शन असल्यामुळं <clears throat> त्याला बुस्ट ठेवलाय देव.
म्हणजे आता किती दिवसाचा गॅप, म्हणजे बरेच दिवस
3 महिने झालं गॅपवरती आहे.
आता चालूच असेल ट्रीटमेंट वगैरे.
हो, ट्रीटमेंट चालू आहे.
हा सर्जा बघू शकताय ज्या नंदीच्या खरेदीपासून खऱ्या अर्थानं दादा सरकार म्हणजे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचं नाव गाजते मैदानामध्ये, तोच असणारी ही दादांच्या दावणीला असणारी ही नवीन खरेदी सर्जाची, जो नेहमीच आपण आतापर्यंत बघितले अनेक मैदानामध्ये नामांकित मैदानामध्ये या सर्जानं गुलाल केलाय आणि तो स्वतःच आणि आपल्या मालकाचं नाव करताना दिसतोय.
हा सर्जा.
त्याच्यानंतर दादा
हा पक्षा आमच्या दावणीचा व्हाईट गोल्ड सोनं.
बघा पक्षा हा पण असतो मैदानामध्ये.
हा पक्ष दहा आता सर्जन पक्ष म्हणजे दादा सरकार पूर्णपणे सध्या नाव दोन बैल बऱ्यापैकी आता जाईल त्या मैदानात करतात.
पक्षा आणि सर्जा म्हणजे सर्जा जास्त आहे पक्षाचं, पण दादा सांगतात त्याप्रमाणे पक्षा आणि सर्जा हे दोन नंदी आता खऱ्या अर्थानं दादा सरकारचं नाव मैदानात करते.
सर्जा. तो शंकर.
पुढे असणारा शंकर आणि त्या बाजूची
त्या देशी गाय आहे ते.
गाय आहेत.
शेवटी देशी गोवंशी झालं पाहिजे वाढलं जतन गोसंवर्धनासाठी.
गोसंवर्धनासाठी गायी पण आहेत दादांच्या दावणीला, बघू शकताय तुम्ही.
हे काय दादा?
हे त्या गायचं वासरू आहे.
वासरू आहे. बघू शकताय किती दिवसांचं आहे दादा?
एक 6 दिवस झाले त्याला.
6 दिवसांचं. तर बघितलं आपण दादा सरकार यांची असणारी दावण कशा पद्धतीनं आहे, बघू शकताय तुम्ही. चला दादा आपण बघू. तर दादा बऱ्याच दिवसापासून आपण नियोजन करत होतो, परंतु वेळ आल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही, तसंच झालं आणि आज खऱ्या अर्थाने योग आला आणि तुमच्याशी पुन्हा एकदा आम्ही बोलतोय.
होत नाही.
दादा सुरुवातीला तर सांगा की सर्जा या नंदीची खरेदीचं कसं ठरलं आणि कुठून केली?
सर्जा घ्यायचं कारण म्हणजे आम्ही एक दोन बैलांचा व्यवहार चालू होतो. त्याच्यानंतर आमचे होयचे मित्र आहेत मामा म्हणून, त्यांनी मला सांगितले की असं असं वासरू द्यायचं. मग ते <clears throat> त्याच्या आदल्या दिवशीच सर्जाने एक नंबर केलता. मग सर्जा आम्ही बघायला गेलो दुसऱ्या दिवशी मैदान झाल्यानंतर, आणि आमचा काय दोन शब्दात व्यवहार झाला प्रेमापोटी. तानाजी दादा ओलेकर आणि दादा ओलेकर आहेत, त्या दोघांनी पण भावांनी आम्हाला एक प्रेमापोटी सर्जा दिला आणि दोन शब्दात व्यवहार झाल्यामुळे आपल्याला पण त्याचं आता बैल म्हणजे बघते ते सगळे आता बैल आपल्या दारात आहेत.
म्हणजे तो सर्जा अगोदर म्हणजे मैदानात तुम्ही बघितलं, त्याच्या अगोदर पण सर्जाचं नाव होतं का?
हा, कंटिन्यू आज म्हणजे त्यांच्या पण आज जसं आपल्या घरी आल्यापासून सर्जा गुलालात आहे तसा त्यांच्या पण घरी गुलालातच होता सर्जा.
मग त्यांनी कसं म्हणजे ठरलं खरेदी, एवढं गुलालात असताना पण तुम्हाला देण्याचं कसं काय?
नाही, त्यांना रिक्वेस्ट केली, जरा जुना संबंध असल्यामुळं म्हणलं वासरू द्यायला लागते. मग घरी गेल्यानंतर पूर्ण त्यांच्या फॅमिलीने आपण घेतोय म्हणल्यानंतर त्यांनी असं ते म्हणले देऊया.
आणि दादा तुम्ही सांगताय त्याप्रमाणे सर्जा आल्यापासून एक गुलालात राहतोय ते नेहमी आणि दादा सरकारचं नाव करतोय, परंतु त्याच्या अगोदरचा जो संघर्षाचा काळ होता त्याचा आणि आता गुलालात राहत असताना ह्याच्यामध्ये याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, काय आहे, संघर्षाचा काळ हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतो. आणि म्हणजे आता जर थोडंसं काय झालंय, आपण खिलार जातीची बैल सगळी आपल्या दावणीला आहेत, तुम्ही बघितली. थोडंसं पावसाळ्याचा दिवस किंवा थंडीच्या दिवसात थोडी बैल नॉर्मल कमी पळतात, पण आम्ही पावसाळ्यात काय बैल लई म्हणजे मैदान केलीच नाही ती.
बरोबर आहे. त्याच्यावर
पेडगावचं मैदान झालं तिथून बैल थोडीशी गॅपवरच होती, त्याच्यामुळं नाही आता सगळी बैल व्यवस्थित आता रुटीनला यायला लागलेत. काय प्रॉब्लेम.
आता सर्जा आणल्यापासून कोणकोणते मैदान झाले आणि त्याच्याविषयी थोडंसं प्रेक्षकांना सांगा आणि कशा पद्धतीने पैरे होत गेले आणि कसं तुम्ही नियोजन केलं आतापर्यंत?
सर्जा आणल्यानंतर सगळ्यात पहिलं मैदान श्रीनाथ केसरीचं, ते हा फॉर्च्युनरचे, मग तिथं बकासूर सोबत आपला 4 नंबर झाला.
फॉर्च्युनर.
<clears throat> गाडी फायनल आल्यामुळे ते काय सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं.
मध्ये असती तर काय झालं असतं ते सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर आम्ही दुसरं मैदान केलं मायणीचं, तिथं अजित शेटचा चिक्या कारुंड्याचा 55 लाख, त्या चिक्यासोबत गट सेमी बाहेरून पाहिलो, फायनलला मध्ये लागलो, 1 नंबर केला. त्याच्यानंतर परत मायणीचंच मैदान, तिथं लखनवर पाहिलो, गट सेमीमधून पाहिली, फायनलला कडतनं डाव्या साईडनं लखन बाहेरनं पळाला, सर्जा आतून होता, तिथं पण अंतरात 1 नंबर केला. त्याच्यानंतर 7-12 खटावचं आपलं पारंपरिक मैदान नामांकित, तिथे आम्ही शेठ बाडे यांच्या चिमण्याबरोबर पळालो. तिथे पण गटाला गाडीमध्ये पळाली, सेमीला आणि फायनलला गाडी कडालाच पळाली, सर्जा बाहेर नव्हता, तिथे पण 1 नंबर केला. त्याच्यानंतर पुसेगावात लखन आणि सर्जा पळाली, 2 नंबर झाला. सगळ्यात सर्जाचं म्हणजे आवडतं मैदान असेल तर आमच्या पुसेगावचं, नंबर महत्वाचा नाही, पण कडतनं सेमी पास केला आणि तिथं सिद्ध करून दाखवलं की सर्जाने की कुठनंही असलो तरी मी शेवटी विजयाला गावसनी घालू शकतो. ते एक सर्जा आणल्यापासून माझ्या म्हणजे मला एक त्याच्यावरती अभिमान वाटण्यासारखं किंवा आम्हाला एक त्याच्यावरती म्हणजे हे असल्या ते मैदान पुसेगावचं. आणि काल संभाजीनगरला गेलो, तिथं पण गाडी थोडी कडेला लागल्या, मग 19-20 मध्ये 2 नंबर झाला. नंबर पशी काय नाही, परमेश्वराच्या कृपेने आपल्याला गुलाल लागतो हेच नशीब आहे.
आता जे पैऱ्यासोबत जे नंदी सांगितले त्या नंदींविषयी काय सांगाल? सर्जाविषयी तर आहेच, तुम्ही म्हणताय एक अभिमान वाटण्यासारखी गोष्ट किंवा अभिमान वाटतोय प्रत्येक मैदानामध्ये जो गुलाल मिळवून देतो किंवा तुमचं एक नाव होते त्याच्याबद्दल.
बकासूर बद्दल काय म्हणजे त्याच्याबद्दल बोलायला शब्द अखंड महाराष्ट्राकडे अपुरा येते, त्याची स्तुती करू तेवढी कमीच आहे, थोडीच आहे. आणि बकासूरने सर्जाला एका रात्रीत म्हणजे टॉप 5 मध्ये आणून ठेवलं आणि लोकांच्या संपूर्ण देशात म्हणजे या बैलगाडी शर्यतीचा जिथपर्यंत नाद पोचला तिथपर्यंत बाक्यांना सर्जाला एका रात्रीत घेऊन गेला लोकांच्या घरापर्यंत.
नक्कीच. बाकीचे आणखी नंदी ज्याच्यासोबत.
त्याच्यानंतर चिक्यावर पळालो, चिक्या पण चालू म्हणजे 1 नंबर करणारा बैल आहे. म्हणजे चिक्याला सगळ्या बैलांपेक्षा मला असं वाटतं की त्या बैलाचा 1 नंबर जास्त आहे. त्याच्याबरोबर आपल्याला पळायची संधी मिळाली, चिक्यामुळे आपल्याला 1 नंबर भेटला. परत त्याच्यानंतर लखनभर पळाली मायणीला गाडी, लखन सारखा म्हणजे खालून स्पीडनं गाडी काढून घेणारा बैल आत्ता तरी चालू गडीला बैलगाडी क्षेत्रात कोणताच नाही, त्याच्या एवढा खायला स्पीड कोणत्याच बैलाला नाही. त्या बैलाबरोबर पळायची आपल्याला संधी मिळाली आणि त्याच्याबरोबर पण 1 नंबर झाला. चिमण्या आम्ही शेटचा तो पण स्टार्ट टू एंड बैल म्हणजे एकदम असा बघायसारखा बैल पळतो, त्या बैलाबरोबर पण चिमण्यावर आपल्याला पळायची संधी मिळाली, त्याच्यामुळे पण आपल्याला 1 नंबर भेटला. परत पुसेगावला लखनभर पळालो, लखनमुळे पुसेगावचा आपल्याला गुलाल भेटला. परत संभाजीनगरला गेलो, संभाजीनगरला पण लखनमुळे गुलाल भेटला. म्हणजे त्या नंदीने आपल्या वासराला घेऊन आपल्याला कुठंतरी गुलाल भेटवून दिला.
पण दादा, पैरे करत असताना तुम्ही आता सर्जाचं म्हणजे कसं ठरवतं पैऱ्यांचं? कारण हे सगळे टॉपच्या नंदींसोबतच सर्जा, म्हणजे आत्ताच्या घडीला जे टॉपचे नंदी मैदानात आहेत त्यांच्यासोबत सर्जा आहे, पळताना दिसतोय मैदानामध्ये.
हो.
तुम्ही ठरवताना काय बघून पैरे करत असताय किंवा काय असतं तुमच्या डोक्यात पैरे करताना?
पैर म्हणजे काय आहे, आपला सर्जा एक तर मुळात दोन्ही खांदी बाहेरचा बैल आहे, त्यामुळे पायऱ्याला असं काही लय आपल्याला कोणत्याही खांदीचा भेटला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि सर्जाला आपल्याला माहिती आहे की बाबा कशा पद्धतीचा बैल पाहिजे. आता बकासूर असेल, लखन असेल, चिमण्या असेल, चिक्या असेल, ही बैल फुल स्पीडची असल्यामुळे सर्जा त्यांच्याबरोबर टाकलं की आपली गाडी गुलाला 100% राहते.
अजून कोणकोणत्या नंदीसोबत सर्जा म्हणजे वाटतंय तुम्हाला आणि प्रेक्षकांना बघायला मिळेल इथून पुढच्या मैदानामध्ये?
आता काय आहे विषय, यात चारही पण बैलांची म्हणजे चारही आता बैलगाडी क्षेत्रातली ही चार बैल टॉप 5 मधली चार आहेत ती.
बरोबर आहे.
त्या टॉप 5 मधल्या चार बैलांच्या बरोबर पळालोय आणि ह्यांच्याबरोबरच पळायची परत परत इच्छा आहे. आणि सर्व प्रथम जरा आमच्या सगळ्यांची इच्छा बकासूरबरोबर जास्त राहते, कारण की त्या त्या मोहिल असेल किंवा मामा असतील त्यांनी आम्हाला पक्षाला पण बैल दिलेला आहे. आणि सर्जा पण घेतल्यानंतर पहिल्या मैदानात एवढं मोठं मैदान आणि पहिल्या मैदानात एवढा मोठा बैल द्यायचा एक शब्द विश्वास ठेवून म्हणजे सोपी गोष्ट नाही.
ती धाडस या क्षेत्रामध्ये.
हा, ते त्यांनी करून दाखवले, त्यामुळं.
दादा, सुरुवातीपासून आपण जे प्रश्न विचारतो त्याच्यामध्ये बैलगाडी क्षेत्रामधले आज घडीला ज्या नंदीला देव समजलं जाणारा म्हणजे बकासूर हा नंदी, तर दादा त्याच्याशी संदर्भात आता पुसेगावचा तुम्ही मैदानाचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये आता कालचं बघितलं कोकणामध्ये बकासूरचं किती चाहते, किती म्हणजे एक स्वागत केलं आणि क्रेज पण म्हणताय म्हणू शकेल आपण.
हो, क्रेज आहे.
तर त्याच मैदानामध्ये पुसेगावला अनावधानानं बकासूर या नंदीविषयी काही शब्द बोलले गेले होते आणि कालची तुम्ही कोकणातली किंवा प्रत्येक तुम्ही जसं सांगते तसे प्रत्येकाच्या मनात बकासूर या नंदीविषयीच असणारी काय म्हणतो क्रेज किंवा प्रेम आपण बघायला मिळतो, तर ह्या गोष्टीकडं तुम्ही वैयक्तिक कसं बघताय? त्या
सर्वप्रथम पुसेगावचा जो तो काय विषय झाला ते पुकारलं कोणी, आपले समालोचक आहेत त्यांनी म्हणजे माफी मागितलेली आहे 2-3 बाईट मध्ये प्रत्येक समालोचकांनी. आणि ज्यांच्या तोंडून शब्द घ्यायला त्यांनी घ्यायला नाही पाहिजे होता असा शब्द, तरी सुद्धा त्यांच्याकडून गेला, तर त्याला सुद्धा मामानी किंवा बकासूरच्या फॅन फॉलोअर्स, आज आपण फॅनच आहे बक्याचं, तर आपण सगळ्यांनी पहिली चूक म्हणून समजून विषय तो संपवला, तर म्हणजे काय विषय वाढवण्यात मजा नाही. आणि त्याला कोणी किती जरी नावं ठेवलं आणि किती वाईट बोललं बाक्याला, तर त्याचं ह्या बैलगाडी क्षेत्रातलं अस्तित्व कोण संपवू शकत नाही आणि पुसू शकत नाही. आणि त्याला विक्रम आदित्य आमचे संतोष काशीद म्हणून आहेत ओगलेवाडीचे, त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे. त्याचं एक स्केच काढलं होतं डोक्यात, विक्रमादित्य म्हणून, तसा तो विक्रमादित्य आहे, त्याचा विक्रम तोच मोडू शकतो आणि तोच बनवू शकतो. त्यामुळं त्या म्हणजे त्या गोष्टीकडे लक्ष न देण्यातच पॉईंट आहे.
नाही, आणि बकासूर हा नंदीच नाही, कुठला पण नंदी असला तरी असं बोलणं एक
योग्य योग्य नाही, योग्य नाही. शेवटी काय असतं माहितीये का, प्रत्येकाला बैल, प्रत्येक बैल मालकाला त्याचा बैल स्वतःच्या पोटच्या मुलापेक्षा प्रिय असतो. त्यामुळे असं बोलणं चुकीचंच आहे. की त्यांचं बोलणं चुकीचं होतं का तर होतं, त्या गोष्टीचं अजिबात आम्ही समर्थन करणार नाही.
कारण त्याच्या जागी दुसरा जरी नंदी असता आणि ते शब्द असते तर ते दुसऱ्या नंदीसाठी पण ते चुकीचेच असतात.
हो हो, चुकीचं चुकीचं. कोणाचाही नंदी असू दे, बकासूरच असा नाही, कोणाचाही असू दे, तो नंबर मधला असो किंवा भले तो गटाला मार खाणार असो, पण असं शब्द बोलणं चुकीचं आहे.
बरं, आता दुसरा प्रश्न विचारते दादा. आता हे सगळा विजय बघताय किंवा गुलालात राहणं बघताय, आता पंढरी शेठ फडके आज असते तर काय भावना असते किंवा हा विजय कसा तुम्ही साजरा केला असता किंवा कशा भावना असत्या? आता तर तुम्ही सगळे तुमच्या दादा सरकार किंवा सगळे खूप छान वाटत असेल तुम्हाला, परंतु ते नसण्यामुळं आणि आज हे सगळं दिसतंय चित्र, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या दादा सरकार टीम मध्ये आप्पांची कमी कधीच भरून निघू शकत नाही. आप्पांची कमी ही आयुष्यभर आम्हाला राहीलच, कारण की त्यांची जागा या बैलगाडी क्षेत्रात नव्हे तर माझ्या हिशोबानं कोणच घेऊ शकत नाही आप्पांची जागा. आप्पा आप्पा होते आणि आप्पा नसल्यामुळं आम्हाला दुःख आहे का तर आहे. फक्त एक सांगतो तुम्हाला की आप्पांनी जे एक जिव्हाळ्याचं वलय ह्या बैलगाडी क्षेत्रात निर्माण करून ठेवलंय, त्या वलयाचा आम्हाला खूप फायदा होतोय आप्पांच्या.
नक्कीच. त्याच्यामुळं काही पैऱ्यासाठी म्हणत असेल तर अडचणी
हो, सगळ्या सगळ्या गोष्टीला माणसं म्हणजे लोक आपलं म्हणून आमच्या जवळ येतात आणि आम्हाला सहकार्य करते ते. त्याबद्दल सर्व लोकांचं की आज बी आप्पा नसताना आप्पांच्या वरती, आप्पांच्या फॅमिलीवरती किंवा आमच्या दादा सरकार परिवारावरती एवढं प्रेम करतात, त्याबद्दल आपल्या बाईटद्वारे मी त्यांचा म्हणजे आभारी आहे की असंच इथून पुढे प्रेम आमच्यावरती करत राहा.
आणि ह्या क्षेत्रामध्ये काय असेल तर एकमेकांना जपणं किंवा माणुसकी किंवा शब्द ह्याला पण खूप किंमत आहे किंवा दिली पाहिजे असं.
हो,
तुम्हाला काय वाटतं पैऱ्याच्या बाबतीत काही वेळेस शब्द किंवा पैरे फिसकटताना दिसतात, ऐन वेळेला थोडंफार होतं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय माहितीये का, प्रत्येक बैल मालकाचं एक म्हणणं असतं की त्याच्या डोक्यात काय ना काय तर नियोजन असतं. मग एका वेळी एखाद्याला वाटतं की बाबा ना आपण हा पायरा केलोय पण चुकलोय, आपली गाडी पळणार नाही, मग त्या पद्धतीने माणसं पैरच चेंज करतात. पण काय विषय की दिवस हा मोरे सरकार म्हणतात दिवस हा प्रत्येकाचा, ज्या दिवशी तुमचा दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला कोण रोखू शकत नाही. त्यामुळं काय पैरे फिसकटले नाही फिसकटले तरी आपण आपल्या पद्धतीने चालत राहायचं, आपण आपल्या नियोजनात राहायचं. 100% आपल्या ज्या दिवशी नशिबात परमेश्वरानं गुलाल दिलाय त्या दिवशी गुलाल आपल्याला भेटणार.
नक्कीच दादा. पण दादा तुम्ही सांगताय सुरुवातीचा पण संघर्ष आणि आताच गुलालात असणं, तर तुम्हाला पण अशा अडचणी आलेल्या की की पैरा झालेला आणि ऐन मैदानात किंवा त्याच्या अगोदर तुम्हाला कळालं की पैरा म्हणजे नाहीच होऊ शकत असं?
अहो बरेच वेळा होत्यात, आज पण येतात अडचणी. पण आम्ही काय म्हणतो म्हणजे त्यांनी तसं केलं म्हणून आपण कुठं तसं करताना काय त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं.
बरोबर नाही? आपण त्या गोष्टीवरती सोल्युशन काढायचं.
मग त्यावेळी आकाशी
काय आता त्यांची इच्छाच नसली बरं ठीक आहे, त्यांची आपल्याला बैल द्यायची इच्छा नाही, आपण जबरदस्ती करून घालायचं, मग त्या गोष्टीला पण अर्थ राहत नाही आणि यश भेटत नाही, गाडीत फायनल राहत नाही.
त्याच्यामुळे पण मानसिकता थोडी होत असेल ना की आपण
होतं की होती की 100% 100% होती. पण आता काय करणार आपण, शेवटी त्या बैलाला वैरण घालायला जातोय का?
बरोबर.
मालकाचा मालक कोण होऊ शकत नाही ना.
त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे जर असं झालं तर कसं बघितलं पाहिजे मालकाने किंवा?
नाही, शक्यतो का पैरा झाल्यानंतर फसवा फसवी नाहीच झाली पाहिजे. काय होतं, आज आम्ही एखाद्याला बैल दिला ना, आम्ही फसवलो तर आम्हाला अनेक मार्ग असतात, पण त्या माणसानं अचानक काय करायचं?
बरोबर.
शेवटी त्याचं पण त्यानं नियोजन लावलेलं असतंय, त्याच्या सगळं कुटुंब सगळं मित्रपरिवार असतो उत्साहित की बाबा आपण उद्या ह्या बैलावर पळणार आहे, असं होईल तसं होईल. मग ती एवढी माणसं लोक नाराज करायची ना, आपण दुसरा पायरा पळून पायरा करायचा आणि दुसरी गाडी पळवायची, मग ते साध्य पण होत नाही आणि मग आपण पण मार खायचा, ती पण लोक नाराज, ते पण अडचणीत. त्याच्याऐवजी एखादं मैदान परमेश्वराच्या कृपेनं नाही झालं नाही झालं, नाही गुलाल भेटला, पण झालेलं नियोजन ऐन मोसमला किंवा ऐन टायमिंगला फसवून माणसाने.
तुमच्या बाबतीत कसं तुम्ही तुम्ही असं करत असाल पैरेचं किंवा एखाद्याला शब्द देत असाल, तुम्ही आतापर्यंतच्या काळामध्ये कधी असं केलंय का की एखाद्याला शब्द दिलाय ना अचानक?
नाही, काय विषय मी तुम्हाला सांगतो, सर्वात आमच्याकडून जरी झालं असलं तरी आम्ही असं कधी करत नाही की बाबांनो आज बाबा सर्जा आम्ही तुम्हाला देतो म्हणले न परत नाही म्हणा. आम्ही डायरेक्ट काय म्हणतो, बाबा आज सर्जाबरोबर आपला पायरा झालाय आणि आमचं जरा दुसरं नियोजन चाललंय, ह्या मैदानाला पक्षाभर पळा आणि पुढल्या मैदानाला तुम्ही सांगितले तर सर्जान बघू. आपल्याकडे बैल जास्त असल्यामुळे त्याचा फायदा आम्हाला तो होतो की आम्ही, आणि लोक पण ऐकतात, ते ऍडजस्ट करून घेतात.
नक्कीच. बरोबर आहे. म्हणजे
म्हणजे आपण असं नाही करायचं की बाबा आता मी पायरा केलाय तुमचं तुम्ही बघा, त्यांना आपलं समजून सांगायचं बाबा पक्षावर आमच्या किंवा तुफानभर पळा, अर्जुन आहे आमचा, सर्जा आहे, म्हणजे असं चेंज करून आपल्यातले आपल्यातच फिरवा फिरवी करायची, त्यामुळे लोक काही एवढं नाराज होत नाहीत.
आणि शब्द दिल्यासारखा आणि पाळल्यासारखा पण होतोय.
हो.
बरोबर ना? आताच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय वाटतंय ॲज अ बैलगाडा मालक किंवा असे नंदी सांभाळत असताना सगळ्यात मोठी अडचण कुठे येते आता तुम्ही गुलालात असताना पण किंवा नसताना पण, काय वाटतं तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये बघताना, या क्षेत्राकडे बघताना आजच्या घडीला, आजच्या वेळेला?
नाही नाही, क्षेत्र आत्ता आपलं तर चांगलंच आहे. क्षेत्राकडे बघायचं म्हणजे दृष्टिकोन पूर्णपणे सर्व व्यक्तींचा बदललेला आहे, सर्व समाजाचा. आणि बैल सांभाळायला काय विषय, ज्याचा महत्वाचा आपल्याला कळालं पाहिजे की आपला बैल किती पळतो. आता आमचा सर्जा पळतोय, गेल्या वर्षी आमचा आत्ता सर्जा पळतोय त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं तुफान पळत होता, पण आत्ता बैल आजार आहे, आपल्याला कळतंय ना, मग घरात बांधून ठेवायचं, कशाला त्याला मैदानात नाही, आपल्या डोक्याला टेन्शन, 2 रुपये खर्च करा. बरं एक मैदान आपल्याला पैरं देतील, परत दुसऱ्या मैदानाला पायऱ्याला अडचण, त्याच्याऐवजी आपला ओके रेडी करायचा आणि मगच मैदानात नाही.
हेच गोष्ट सगळ्या म्हणजे सर्वसामान्य बैलगाडा मालकापासूनचे मोठ्यापर्यंत सगळ्यांनी हेच केलं पाहिजे.
हो हो,
कारण तुमचा असणारा अनुभव आतापर्यंत.
आपल्या बैलांनाच आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला बैल देऊ शकत नाहीत लोक.
नक्कीच दादा. तर आपण दादांशी बोललो आणि दादांनी या सर्जा नंदीविषयी त्याच्या खरेदीपासून आतापर्यंत जे गुलालात राहण्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल सांगितलं आणि जे जे पैरे झाले त्या नंदींविषयी पण दादांना काय वाटतं त्या भावना पण दादांनी व्यक्त केल्या.
खास करून बकासूर या नंदीविषयी असणारं त्यांचं प्रेम आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं आणि खरंच दादांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला माहिती दिली आणि सर्वसामान्य बैलगाडा मालकांना पण त्यांनी सांगितलं किंवा जे ह्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना पण या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा मानसिकता कशी असली पाहिजे याच्याबद्दल पण दादांनी आपल्याला थोडक्यामध्ये त्यांचं असणारं स्वतःचं असणारं मत सांगितलं. त्यामुळे दादा तुम्हाला पुढच्या म्हणजे मैदानासाठी आमच्या चॅनलकडून आणि सगळ्या प्रेक्षकांच्याकडून सर्जाचे जे चाहते आहेत त्यांच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा तुमचा आभारी आहे की तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी वेळ दिला.
नाही नाही, तसं काही विषय नाही. आमच्याकडून मी दादा सरकार सर्व फॅमिलीकडून तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
Thank you दादा.